काम करत असताना माझा प्रवास शिवसेनेत गेला होता. तब्बल चौतीस वर्षाच्या कालखंडातला प्रवास हा मी शिवसेनेमध्ये काढला होता. आणि मग एकोणीस नंतरनं मी सर्वप्रथम एकोणीसला काकांना बोललो की काका मला लढायचं आहे. काकांनी माझ्यासाठी प्रयत्न केले होते, परंतु मुंबईला जाणारी विधानसभेची गाडी त्यावेळेला आमची हुकली होती. आणि निश्चितपणानं मग चोवीसला काकांनी म्हणतो ना आपण रेल्वेमध्ये पाठीमागं ते हिरवा झेंडा दाखवणारा आपला काय म्हणतात त्याला, हा या बारीची गाडी ही काकांच्या हातात होती. काका जोपर्यंत सिग्नल देत नव्हते तोपर्यंत गाडी सुटणार नव्हती. त्यामुळे निश्चितपणानं आपल्याला या बारीनं संधी मिळाली, त्या संधीचं सोनं केलं. पण कार्यकर्त्याला एक मात्र निश्चितपणानं सांगतो, आपण आपलं कष्ट वाया जाणार नाही. काही अपप्रचार केला जाईल, काही अधिकारी त्यांनी आणून ठेवलेले आहेत. मग राठोड बोलले, बापू तुम्ही बोलला, माज आणि मस्ती काय असते या मस्तीवर भूमिकेतून जर अधिकारी वागत असतील तर त्या अधिकाऱ्याची गय केली जाणार नाही. तो अधिकारी त्याच्या पदाची गरिमा त्यांनी राखली पाहिजे. शासनाच्या दोन दोन लाख रुपयाच्या पगारी तुम्ही घेता, हा जनतेच्या खिशातला पैसा आणि जनतेची जर तुम्ही प्रतारणा करत असाल तर तुमचा माज आणि मस्ती उतरायला वेळ लागणार नाही. कुणी असेल तो tahsildar, तहसीलदारांना नीट वागलं पाहिजे, तालुक्यातल्या जनतेला नीट उत्तरं दिली पाहिजे. परंतु नागरिकाला न भेटणं, पदाधिकाऱ्याला उद्धट बोलणं हे चालणार नाही. काका, बरेच दिवस झालं, महिना दीड महिन्यापासून, दोन महिन्यापासून मी हे ऐकतोय. तीन चार महिन्यापूर्वी आपण आमदार झालो, आपले बी हात मजबूत आहे आणि मजबूत होतो म्हणूनच आपला विजय झाला. परंतु tahsildar, तुम्हाला माहितीसाठी सांगतो काका, माझ्याकडे एक फाईल आली, जवळजवळ आपल्या मतदारसंघामध्ये शंभर कोटी रुपयाचा एक घोटाळा झाला आहे आणि त्या घोटाळ्यामध्ये मास्टर माइंड म्हणून आपल्या उत्तर सोलापूरचा tahsildar निलेश पाटील गावलेला आहे.
आणि निश्चितपणाने मी काका सांगतो, आता तुम्ही बदली करा असं म्हणू नका, तो घरी कसा जातोय हे तुम्ही बघा. तब्बल शंभर कोटी रुपयाचा घोटाळा आपल्या मोहोळ मतदारसंघामध्ये आणि विशेष करून उत्तरमध्ये झाला. आणि त्याची कागदपत्र माझ्याकडे आली. मी गेले महिना झाले त्या कागदपत्राचा अभ्यास केला. कलेक्टर असतील, विभागीय आयुक्त असतील, मंत्रालयात आम्ही कोळून गेलेलो आहे. याला मंत्रालयाच्या पायऱ्या माहीत नसतील निलेश पाटलाला. आणि मग शंभर कोटी रुपयाचा जमिनीचा घोटाळा हा uttar solapur तालुक्यामध्ये झाला. आणि या घोटाळ्याचा मास्टर माइंड हा निलेश पाटील आणि uttar solapur महसूल कार्यालयामधील दोन कर्मचारी. आणि मग लवकरच सर्व पुराव्याच्या आधारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा एकनाथरावजी शिंदेसाहेब, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे या चौघांनाही मी भेटून uttar solapur तालुक्यामध्ये घडलेल्या या शंभर कोटी रुपयाच्या जमीन घोटाळ्याची कागदपत्र देऊन ज्या मोठ्या धेंड्यांनी ह्या जमिनी घेतल्या, ज्यांच्यासाठी ह्या जमिनी दिल्या होत्या, एकोणीसशे ब्याण्णवला त्या जमिनीचं वाटप झालं आणि ब्याण्णवला वाटप झालेल्या जमिनी त्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी मंगळवेढा तालुक्यामध्ये त्यांना दिल्या होत्या. मंगळवेढा तालुक्यामध्ये त्या जमिनी त्यांना त्यांनी विकल्या आणि आपापल्या गावी जमिनी करून राहिले. त्या शेतकऱ्यांना पुन्हा उत्तर सोलापूरमध्ये जमिनी देण्यात आल्या आणि त्या जमिनी या सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला अनगर माहीत असेल की अनगरच्या माजी आमदाराच्या दोन्ही मुलाच्या नावानं आणि अनेक बड्या नेत्याच्या नावानं किमान चारशे ते पाचशे एकर जमिनी रोडच्या कडेच्या अत्यंत मोक्याच्या, मग राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ असेल, हा आपला विजापूरला जाणारा रस्ता असेल, सोलापूरला जाणारा रस्ता असेल, या रस्त्याच्या अगदी नजीकच्या असणाऱ्या वीस वीस तीस तीस एकरच्या जमिनी आणि या जमिनीचे पेपर यांच्या नावानं सात बाराचे उतारे काका माझ्या हाती लागले. आणि हे सगळं करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर तुमच्या उत्तरचा tahsildar निलेश पाटील यांनी केलेलं आहे. आणि मग त्या निलेश पाटलाची आता सुट्टी नाही, लक्षात ठेवा. हा सोलापूर जिल्हा पाहिल, हा uttar solapur बघल, हा सोलापूर जिल्हा बघल, उभा महाराष्ट्र बघल.
निलेश पाटलाची बदली नाही काका, जेल की सलाखों उन्हीं की राह देख रहे हैं. निलेश पाटलाची जागा ही जेलमध्ये असेल आणि त्याची गाठ हे आमदार राजू खरे बरोबर आहे, एवढं लक्षात ठेवा. बाबासाहेबांचं संविधान सांभाळणारे आम्ही माणसं. पाचशे पाचशे एकरच्या जमिनी या मोठ्या झेंड्याच्या कशा कशा काय घासल्या तुम्ही? आणि या संदर्भामध्ये विभागीय आयुक्तांचं पत्र आहे की ह्या जमिनी वाटप करू नका. जर विभागीय आयुक्त सौरभ राव हे पत्र देते कलेक्टरला आणि तहसीलदारला की ह्या जमिनी वाटप करू नका, त्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवून या तुमच्या महाशयांनी निलेश पाटलांनी त्या जमिनीचे खरेदी खत करून सात बाराचे उतारे त्यांच्या नावे लावले. म्हणजे आदेशाची सुद्धा पायमल्ली या निलेश पाटलांनी केली. एवढी मस्ती निलेश पाटलाला कुठनं आली? किती मोठा माल या निलेश पाटलाला भेटला, त्या मालाची आता गिनती करण्याची वेळ आलेली आहे आणि ती निश्चितपणाने केली जाईल. कार्यकर्त्याला या सत्काराच्या निमित्ताने मी आश्वस्त करतो, तहसीलदारची काळजी तुम्ही सोडून द्या, मी आणि सरकार पाहिजे त्याचा कसा बंदोबस्त करायचा, त्याला कुठं घालवायची मी घालवे, तुम्ही काळजी करू नका. राहिला विषय विकासाचा, विकासाच्या बाबतीमध्ये मी एवढंच कार्यकर्त्याला आश्वस्त करीन, जरी आपण विरोधी पक्षाचा आमदार असलो तर बाबासाहेबांचं संविधान आपल्या हातामध्ये, जनतेने निवडून दिलेला आमदार आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मी जरी इकडून आमदार झालो असेल तर माझे अनेक सहकारी हे मंत्रिमंडळात मंत्री म्हणून बसलेले आहेत, त्यांच्याकडे चांगली खाती आहे. आपण परवा पाहिलं असेल की मोहोळ शहर हे अत्यंत सुंदर शहर बनवण्याचं स्वप्न आम्ही पाहिलं होतं आणि तसा निवडणुकीत आम्ही शब्द दिला होता आणि तो माझ्या प्रचाराचा मुद्दा होता. जेव्हा मी वडवळला भाषण केलं होतं त्यावेळी तुम्ही ऐकले असाल की मोहोळ हे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ वरचं असणारे शहर हे अत्यंत सुंदर शहर म्हणून उद्या उदयास येईल आणि त्या शहराचा विकास आराखडा तब्बल तीन हजार कोटीच्या विकास आराखड्याला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी ताबडतोब मान्यता देऊन आता ते शहर नवीन कात टाकण्याचं काम करेल, नवं मोहोळ शहर म्हणून उदयास येईल आणि बघता बघता येत्या चार पाच वर्षामध्ये मोहोळचा चेहरा मोहरा बदललेला असेल. सोलापूर जिल्ह्यातलं एक सुंदर शहर म्हणून मोहोळकर मोहोळ शहराकडे बघितलं जाईल. हे काम मी आमदार असताना होतं याचा सर्वात जास्त आनंद आहे, कारण गेली चाळीस वर्ष, गेली पन्नास वर्ष खितपत पडलेलं मोहोळ शहर आज विकासाच्या दिशेने वाटचाल करते.
मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना सांगतो, आपण काकांवरती प्रेम केलं, काका आमच्यावरती प्रेम केलं, पूर्ण साठे परिवार या निवडणुकीमध्ये अत्यंत चारी बाजूंना घेरला असताना सुद्धा काही पैशावर विकले गेले असतील, पण जे बी प्रामाणिक माणसं काकांबरोबर राहिली, काकाची निष्ठा त्या पवार साहेबांबरोबर होती आणि काकाची एकनिष्ठ असणारी माणसं काकांबरोबर होती, त्या सगळ्यांच्या कष्टातून हा उत्तर सोलापूरमध्ये विजय झाला. उत्तर सोलापूरमध्ये शिवसेना नव्या जोमानं, वानकर साहेब असतील, प्रकाशजी वानकर होते, गणेश दादा होते, सर्व शिवसेनेची टीम काकाच्या खांद्याला खांदा देऊन या मतदारसंघामध्ये काम करत होती आणि सगळ्यांनी या बारीनं काकांना साथ दिली. धनशक्तीच्या विरोधामध्ये जनशक्ती या उत्तर सोलापूरमध्ये मोहोळमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. आणि मग धनशक्तीचा विजय नसून जनशक्ती बरोबर असेल तर काय होतं हे चित्र आपल्याला तेवीस नोव्हेंबरला पाहायला मिळालं. मी एवढं मात्र निश्चितपणानं सांगेन की उत्तर सोलापूरमध्ये जी चोवीस गावं आहेत या गावाच्या विकासासाठी काका आपण जे जे सांगाल, ग्रामपंचायतचा निधी कुठेही कमी पडला जाणार नाही, रस्ते असेल, पाणी असेल, आरोग्यविषयक काही दवाखान्याचे प्रश्न असतील, एम I D सीचे काही प्रश्न असतील, काका निश्चितपणानं माझ्या अनेक सहकारी मंत्रिमंडळामध्ये असल्यानं मला संपूर्ण खात्री आहे की ते मला मदत करण्याची भूमिका ठेवतात. त्यांना या गोष्टीचा आनंद आहे की तू आमदार झालास. मी त्यांना याच गोष्टीसाठी बोलतो की तुमच्याबरोबर किती पक्षाचं सरकार आहे हे महत्त्वाचं नाही, पण त्या सरकारमध्ये तुम्ही मंत्री आहात, माझ्या मतदारसंघासाठी निधी द्या आणि निश्चितपणानं तो निधी आपल्याला देण्याच्या भूमिकेमध्ये आहेत, मदत करतायत. मी तेवढी मेहनत घेतोय, काम करण्याची आणि कष्ट करण्याची ताकद जर आपल्यात असेल तर आपण काही करू शकतो. आणि मला निश्चितपणानं खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण जेवढ्या कार्यकर्त्यांनी कष्ट घेतलं प्रत्येकाला त्याचा प्रत्यय येईल की काकाच्या नेतृत्वाखाली उत्तर सोलापूर तालुक्यात झपाट्याने विकास झालेला तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये दिसेल. आपण जे काम केलं, काका मागा म्हणाले माने असेल, कदम असेल, ढोबळे असेल, यांच्यापेक्षा खरे उजवे निघाले. काका निश्चितपणाने मी तुम्हाला आज सांगतो, येणाऱ्या काळामध्ये आपण जे जे या उत्तर सोलापूर तालुक्यासाठी सांगतात, सरकार कोणाचंही असू द्या, पण सरकारमध्ये बसलेली जी माणसं आहेत ती आमचे आहेत, ती आपली माणसं आहेत, ती आपली मित्र परिवार आहे, त्यांच्या सगळ्यांचे साथ आपल्याला आहे. सरकार येतात, सरकार जातात, त्यामुळं सरकार आपल्या विरोधी पक्षाचं आहे म्हणून घाबरण्याचं कुठलंही कारण नाही. संविधानाच्या चौकटीत राहून जास्तीत जास्त निधी आपल्या मतदारसंघाला आणण्याची भूमिका ही आमदार म्हणून माझी असेल, जे लागेल ते सरकारकडे मागण्याची भूमिका माझी असेल. मी माझी मागणी केलेल्या मागणीचा सरकार सकारात्मक विचार करेल. तुम्ही सरकारबरोबर कसं राहता, सरकारबरोबर तुमचे कसे संबंध आहेत त्याच्यावरती बरेच काही गोष्टी अवलंबून असतात. त्यामुळे काका चिंता करण्याचं कुठलंही कारण नाही. निश्चितपणानं माझ्या कालखंडामध्ये या मतदारसंघामध्ये आतापर्यंत जेवढा निधी आला नाही, हा मतदारसंघ दोन हजार नऊला राखीव झाला. माझ्या अगोदर तीन आमदार आपण निवडून दिले. लोक म्हणतात अनगरकरांनी निवडून दिले, पण नेहमी अनगरकरांनी वडाळ्याचा वडाळ्याला बाजूला ठेवण्याचं काम केलं. निवडणुकीत फक्त काका लागायचे आणि पाच वर्ष मात्र सर्वात जास्त निधी तिकडे जायचा. आता मात्र चित्र उलट आहे काका, तिकडे निधी नावाची चीज तुम्हाला बघायला मिळणार नाही. माझ्या कालखंडामध्ये सूत्र ही तुमच्या वडाळा साईडला आलेली आहे, कारण कधी कधी नीती सुद्धा खेळ करते. आणि ह्याच पवार साहेबांना हे बघायला मिळालं की मोहोळचा आमदार नेहमी अनगरकर ठरवायचे, या मात्र हे वेळेला मात्र मोहोळचा आमदार ठरवण्याचा सर्वात जास्त भूमिका ही वडाळ्यांनी पार पडली. म्हणजे जाता जाता या वयात सुद्धा पवार साहेबांना आणि आपल्याला एक आनंद मिळाला की बाबा नाही, आमदार निवडून आणण्याचं कसब काकांच्या अंगी होतं, म्हणूनच राजू खरेचा विजय झाला. बांधवांनो, अधिक वेळ घेणार नाही. जाता जाता एवढं मात्र निश्चितपणानं बोलीन की uttar solapur तालुक्यासाठी मी वेळ द्यावा, निश्चितपणानं देईन. बाबा दहा दिवसातला एक दिवस मी तुम्हाला देईन, म्हणजे महिन्यात कमीत कमी तीन ते चार दिवस हे uttar solapur तालुक्यासाठी देईन. तीन दिवस मला मोहोळसाठी द्यावे लागतील, दोन दिवस पंढरपूरला देईन आणि राहिलेले पंधरा दिवस तरी बाबा मला मंत्रालयात थांबू द्या, कारण मला निधी आणावा लागेल. मी या सभेत तुम्हाला जाहीर करतो की दोन हजार नऊला हा मतदारसंघ राखीव झाला, दोन हजार चोवीसला म्हणजे आतापर्यंत नऊ, चौदा, एकोणीस आणि चोवीस चार निवडणुका झाल्या. तीन निवडणुकीचा निधी बघा तुम्ही, आणि चोवीस ते एकोणतीस मधल्या निधी निवडणुकीमधला या पाच वर्षातल्या निधीचा आकडा बघा, तुम्हाला निश्चितपणानं समजा लोक सत्तेसाठी नेत्याबरोबर जातात. मी विरोधी पक्षात राहून निधीच्या बाबतीमध्ये जिल्ह्यात एक नंबरचा आमदार असेल हे मात्र निश्चितपणानं आज तुम्हाला सांगतो.
आपण मला बोलवलात, माझा सत्कार केलात. या सत्काराला उत्तर देताना एवढं मात्र नक्कीच सांगेन की जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन एक सामाजिक बांधिलकी जपणारा कार्यकर्ता शेवटपर्यंत आमदार म्हणून कधीही डोक्यामध्ये हवा जाऊ देणार नाही. सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून येणाऱ्या पाच वर्षामध्ये या मोहोळ मतदारसंघाची, uttar solapur तालुक्याची सेवा करीन आणि सेवेत कुठेही मी कमी पडणार नाही असा शब्द मी आपल्याला देतो आणि एवढं बोलून मी आपली रजा घेतो.